नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच मुंबई महानगरपालिकाची जाहिरात आलेली आहे 1800 पदासाठी लिपिकची. तर तुम्ही पूर्ण PDF जाऊन बघून घ्या डिस्क्रिप्शनमध्ये की किती पदे आहेत, काय आहेत आणि त्याला अर्हता काय आहेत त्यांची, ते सर्व तुम्ही बघून घ्या आणि फॉर्म भरून टाका. मित्रांनो, तुम्हाला अगोदरच माहीत होतं की आचारसंहिता लागण्यापूर्वी एक बंपर भरती पडणार आहेत. तर बघा, ही सुरुवात झालेली आहे महानगरपालिकापासून मुंबई. तर 1800 पदे आहेत, छान पदे आहेत, तुम्ही फॉर्म भरून टाका. आणि बाकीच्या इतरसुद्धा महानगरपालिकाची लवकरच जाहिरात येणार आहेत आणि डिसेंबरमध्ये पोलीस भरतीसुद्धा होणार आहे 10,000ची, तीसुद्धा संधी तुम्ही वाया नका जाऊ देऊ. तर मित्रांनो, बघूया आपण आता हे नेमके काय सांगते जाहिरातीमध्ये. बघा, कार्यकारी सहाय्यक हे पूर्वीचे नाव होते, कार्यकारी सहाय्यक आताचे नाव आहेत आणि पूर्वीचे नाव काय होते पदनाम लिपिक. तर लिपिक या पदाचे आताचे नाव त्यांनी काय ठेवलेले आहेत, कार्यकारी सहाय्यक. तर या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांनी स्वतःचीच खात्री करायची आहे की ते अर्ज करीत असलेल्या पदासाठी विविध अर्हता अटींची पूर्तता करीत असून सादर परीक्षा करता ते पात्र आहेत. म्हणजे तुम्हाला जरा ही परीक्षा द्यायची असेल मुंबई महानगरपालिका लिपिकची, तर याच्यामध्ये ज्या ज्या अटी ठेवलेल्या आहेत त्यांनी, ज्या ज्या अर्हता ठेवलेल्या आहेत त्या तुम्ही पूर्ण करत आहात का नाही हे तुम्ही एकदा स्वतःची स्वतः खात्री करून घ्या. आणि त्यांचे जे निकष ठेवलेले आहेत त्यांनी ते जर तुम्ही पूर्ण करत असाल तर तुम्ही हा फॉर्म भरून टाका. तर पेमेंटसुद्धा एकदम मस्त आहेत मित्रांनो. बघा, 25,500 ते 81,100 हे असं पेमेंट आहेत. म्हणजे तुमची सुरुवात 25,500पासून होईल आणि 81,000पर्यंत ते जाईल. म्हणजे एकदम छान प्रकारे याचं म्हणजे पेमेंट दिलेलं आहे त्यांनी. तर तुम्ही एकदा पूर्ण जाहिरात बघून घ्या मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन, आणि तुम्ही त्याची अर्हता अटी पूर्ण करत असाल तर फॉर्म भरून टाका. मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, अशाच नवनवीन प्रकारचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद मित्रांनो.